मोठी बातमी, कोथरूडच्या त्या प्रकरणाचा अहवाल समोर आलाय. मुलींच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल Zee 24 तासच्या हाती लागलाय. मुलींना कुठलीही इजा नसल्याचं अहवालातून स्पष्ट झालेलं आहे. मारहाणीच्या आरोपात तथ्य नसल्याचंही उघड झालंय. कोथरूड पोलिसांना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा मुलींचा आरोप आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपला प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, कोथरूडच्या त्या प्रकरणाचा अहवाल समोर आलेला आहे.
नक्की, खरं तर या प्रकरणामध्ये संभाजीनगरच्या प्रकरणामध्ये एक मुलगी मिसिंग होती, त्या संदर्भात कोथरूड पोलिसांनी एक कारवाई केली होती. पुण्यातील राहणाऱ्या 3 मुलींना या ठिकाणी उचलण्यात आलं होतं आणि त्या दरम्यान त्या मुलींची चौकशी केली होती. त्या मुलींनी या प्रकरणामध्ये पोलिसांकडून मारहाण आणि जातीवाचक शिव्या दिल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणामध्ये त्यांची वैद्यकीय तपासणी केली होती. मात्र या ससूनच्या अहवालामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची इजा, थोडक्यात गंभीर स्वरूपातली इजा किंवा छोट्या स्वरूपातली इजा झाल्या नसल्याचा अहवाल आता ससूनने पोलिसांना दिलेला आहे. त्यामुळे ज्या मुलींनी आरोप केला होता की पोलिसांनी आमच्यावर मारहाण झालेली आहे, त्यात आता तथ्य राहिलं नाही असं म्हणावं लागेल. कारण वैद्यकीय ससूनचा जो अहवाल आहे तो आता पोलिसांना प्राप्त झालेला आहे. या अहवालामध्ये स्पष्टपणे असं म्हणण्यात आलेलं आहे की मुलींना कुठल्याही प्रकारची गंभीर किंवा छोट्या प्रकारची इजा त्यांना झालेली नाहीये. त्यामुळे आता त्या मुलींनी जे आरोप केलेले आहेत तर त्या तथ्य राहिलं नाही असं म्हणता येईल. मात्र त्यांनी जे आरोप केलेले आहेत जातीवाचक, त्याच्याबद्दल चौकशी सुरू आहे, त्याचा रिपोर्ट येणं बाकी आहे. मात्र या प्रकरणामध्ये मुलींनी जे आरोप केले होते किंवा मुलींची जी मागणी होती की या प्रकरणामध्ये पोलिसांवर गुन्हा दाखल व्हावा, मात्र आता तोही गुन्हा दाखल होणार नाहीये. आता या प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली असं म्हणावं लागेल. त्यामुळे आता जे मुलींचे आरोप होते किंवा त्यांनी जे मागणी केल्या होत्या त्याला आता तथ्य राहिलं नाही असं म्हणता येईल.
निश्चित, धन्यवाद निलेश ताजा अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. कोथरूड पोलिसांवर मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप केल्या प्रकरणातच संबंधित मुलींच्या ससूनच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल Zee 24 तासच्या हाती आलाय. मुलींना कुठलीही छोटी अथवा मोठी गंभीर इजा नसल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट सांगितलंय.